To my channel. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज ब्लॉग बनवायचं कारण असं की ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस फायनली आज आला आहे आणि आम्ही सगळे फॅमिली चाललो आहे गावाला कोकणामध्ये. तर आम्ही खूप तयारी केली आहे यासाठी. तुम्ही बघताय ब्लॉग वगैरे आमचे, आम्ही खूप असं शॉपिंग वगैरे केलं आहे आणि सगळीच तयारी एकदम झाली आहे. फक्त माझी बहीण आली की आम्ही निघणार आहोत. आणि आमच्या गावातल्यांनी स्पेशल बस केली आहे वाडीमध्ये जाण्यासाठी, ST केली आहे. तर मी तुम्हाला दाखवेन आम्ही किती मजा करत करत गावाला जातोय आणि यापुढेही मी गावाला जितक्या दिवस राहणार आहे ते सगळे ब्लॉग तुम्हाला बघायलाही भेटतील आणि खूप मजा येणार आहे. तुम्ही नक्की माझे सगळे ब्लॉग बघा. तर आता माझी बहीण आली की आम्ही निघू, मग बाकीचं मी तुम्हाला तर दाखवेनच या ब्लॉगमध्ये. तर ऑलमोस्ट आमची पॅकिंग पण डन झाली आहे. आमचं भरपूर सामान आहे, यावर्षी गणपतीला गावाला जातोय तर. आणि अजून आजीसाठी पण सरप्राईजेस आहेत, त्याची बॅग वेगळी आहे. पप्पांसाठी सरप्राईजेस आहेत, त्याची बॅग वेगळी आहे. सो तुम्हाला मी व्लॉगमध्ये दाखवेल आम्ही त्यांना कसं सरप्राईज देतोय. आम्ही त्यांच्यासाठी गिफ्ट घेतले दोघांसाठी सुद्धा. आणि मला दाखव काय, शाहू इकडे देवाला पूजा करते, कारण का आम्ही आता 7:30 झालेत, आम्ही निघतोय. तर बाप्पासाठी आम्ही प्रार्थना करतोय की आम्हाला व्यवस्थित जाऊ दे गावाला, व्यवस्थित आमचा प्रवास होऊ दे. बाप्पा, आमचा गणू एकटा राहणार आहे आता. आणि इकडे मम्मी रेडी होते, आत्ताच आली आहे मम्मी, माझी मम्मी ऑफिसवरून. तर माझी मम्मी पण रेडी होते. माझी तयारी ऑलमोस्ट झाली आहे, मी लवकर आली होती ऑफिसमधून. आता आम्ही निघू. आमचं आता सगळं पॅकिंग ऑल डन आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघू, माझी बहीण आली की. आता सगळे आम्ही इकडे गाडीत आलोय आणि सगळेजण आता सीट घेऊन आपल्या आपल्या बसल्या आहेत.
भगवाने बुकिंग केलेलं आहे.
जास्त काय व्लॉगमध्ये म्हणजे इकडे जास्त काय घेता आलं नाही, कारण का म्हणजे खूप घाई झाली होती आणि घाई झाल्यामुळे ना पूर्ण शेड्यूल आमचं चेंज झालं. आणि आता आम्ही सगळेजण गाडीमध्ये बसलो. हा, चला चला चला, आम्ही सगळेजण बसलोय. बाकी बाकी आम्ही सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये मी दाखवेनच आम्ही किती मजा करते. आयुष आलाय, आयुष. त्याच्यामुळे आता आम्ही सगळेजण बसलो या गाडीमध्ये. तर आता हे लोक आलेत सगळे, अर्धी लोक आता इकडून, शेवटची लोक, अर्धी नाही शेवटची लोक. हे आमचे समाजसेवक.
<laughs> हे काय होतं?
पण हे इकडे कुठे आले? भांडुपला असतात ना?
हा ना, आता दिव्याला गेले ना ते लोक राहायला. यांची फॅमिली आली आहे सगळेजण. आता आम्ही परत निघालोय. हा बाय हाय. <laughs> ना चांगला दिसता, पण दिसतो चांगला. हा बस. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. सकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही अजूनही मानगावलाच आहोत. म्हणजे खूप ट्रॅफिक आहे, फुल जाम ट्रॅफिक आहे, तर त्याच्यामुळे अजून आम्ही अजूनपर्यंत मानगावलाच आहेत. आम्ही रात्री म्हणजे भरपूर वेळ आम्ही पनवेलमध्येच होतो आणि आता आम्ही मानगावमध्ये पोचलो आहे. सो आता मी इकडे चहा प्यायला थांबलो आहे सगळेजण. गाडी तर खूप फास्ट चालवतोय तो, बट बघू आता किती रस्ता कव्हर करतोय आणि काय करतोय. मी तुम्हाला सगळ्यांची पब्लिक दाखवते. मम्मी वगैरे चहा वगैरे पितात, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर इथे सगळं चहा प्यायला थांबले. हा काकी चहा पित आहे. खूप अशी गर्दी आहे गाड्यांची, खूप असं ट्रॅफिक आहे. आम्ही फसलो इकडे, भरपूर वैताग पण आलाय खूप सारा. आणि हे इकडे जण सगळे मस्ती करतात. आरू,
तिला ना तर घरी घेऊन तिला सगळं.
आणि हे लोक पागल आहेत.
ती बघ काय करत होती.
हा हा, बघा ह्यांना बघा.
ए तुमची गाडी, ए तुमची गाडी.
ते करा ना मगाच भूम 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 भूम. लहान मुलं आली आहेत आमच्याकडे. सगळेजण खूप वैतागलेत गाडीमध्ये आणि आम्ही सुद्धा खूप वैतागलो. एवढ्या ट्रॅफिक मधून कसं बाहेर पडायचं काही कळत नाही.
आमच्या गावात पोहोचणार आहे आणि जास्त नाही, फक्त 5 मिनिटं. पप्पा आलेत आम्हाला घ्यायला. आम्ही काल संध्याकाळी 7 वाजता गाडीमध्ये पोहोचलोय आणि आता झाले. फायनली आम्ही आता आमच्या वाडीमध्ये पोहोचलोय. पप्पा कुठे आहेत? ह्या साईडला थांब. पप्पा डायरेक्ट गाडीत येतील हा पप्पा. त्यांना आता आम्हाला घ्यायला आले पप्पा.
बघा आधी इकडे बघा इकडे.
ए जिगू, इकडे आ. इकडे माणसं दिसत सगळी घेऊ केली. हाय कर इथे, हाय कर. आ भाई आहे मेरा. सगळेजण आलेत घ्यायला. तुमची आई आली. हा आये. आये बाबा बाबा बाबा, घेतला न घेतला. आई, हाय कर. आई, हा जिरा सोडा पण घे तुझा. चल जर पकड आता. गंगू खराच घेणार नाही घरात. अंधार पडलो आता, काय दिसत नाही. ए गंगू. गाईज, हे माझं घर आहे. तुम्हाला मी उद्या दाखवेन ब्लॉग मध्ये पूर्ण. आता रात्र झाली आहे. गंगू, माझं बाबू कुठे आहे? ए गंगू, गंगू, काय आलं बाबू? हे बघ, आम्ही आलो. ओ my God, Babu. Guys, ही आमची गंगू आहे, आमची लक्ष्मी बाबू. गंगू, काय आंघोळ बिंघोळ करून मोकळा झाला मस्त. पप्पांनी सगळं डेकोरेशन अर्ध तर डनच केलंय. आता फक्त आम्हाला मेन करायचंय. सगळे आलेत घरामध्ये.
सगळ्यांच्या बॅगा आल्या? किती राहिल्या मग बॅगा? बाबा, ती दोन असतील बघा आमच्या दोन.
मोठ्या दोन, आणखी एक ते हँड बॅग.
आजी, काय मत आहे तुझं? काय मत आहे? मी येऊ? आम्ही आलो, तुला कसं वाटलं?
आई, तुला कसं वाटतंय आम्ही आलो तर? किती आहे, किती आहे राग, किती आहे गाईज? माझी आजी, किती राग गेलो तुका? काय आला तुला? एवढा तुका गिफ्ट आणला न बघ. मी घेतलं टीव्ही, बाटल्या आणला, ग्लास नाही आणले. सून थकली, सून थकली.
सुनेला पाणी.
नाही, ते हे लय होतं.
किती सामान होतं आमचं गाईज, खूप कंटाळा आलाय ऍक्च्युली. आज पप्पांना सरप्राईज देतोय. दे.
मोबाईल.
कशाला भेंचोद? तुम्ही लोक पैसे खर्च करता यार, माझा मोबाईल आहे तो का भंगार चांगला आहे.
ओ, मम्मीने घेतला, आम्ही नाही.
कशाला उगाच खर्च तुम्ही लोक.
ओ my God, हे खोलू दे ना त्यांना. पप्पा, कसं वाटतंय?
काय छान वाटतंय, पण ते आयला काय.
मोबाईल नाही, मोबाईल नाही, 10 जणांना फोन लागतं कवार.
कवर कवर.
थोडी काय काय.
आम्ही पप्पांना आणि आजीला सरप्राईज दिलाय, तर आजी आणि पप्पा आम्हाला दोघांना काहीतरी सरप्राईज देणार. काय सरप्राईज?
आई, तिने आता एवढी टीव्ही आणला, मला नवीन मोबाईल आणला, तुला एवढी नवीन टीव्ही आणला, मग आपला सरप्राईज काढ ना. जा जा, लवकर घेऊन ये खोलीत ना.
कसलं कसलं सरप्राईज? हे खरंच सरप्राईज आहे?
आपला सरप्राईज बघा ना, तुम्हाला पैशाने विकत नाही मिळणार ते सरप्राईज, असं सरप्राईज आपल्याकडे.
बघू, खरंच आहे?
हा, खरंच आहे या.
या सरप्राईज ठेव खाली. या आमचा सरप्राईज चिकून आणि अरे देवा, डोके घाल.
गावचा मेवा कधी पण खावा.
मग तू घे डोक्यावर. चला, सरप्राईज भेटलंय. गंगू, हे सरप्राईज आम्हाला. तर गाईज, आता खूप थकलोय आम्ही आणि आता मी इथेच व्लॉग एंड करणार आहे, हॅपी एंडिंग करते. तुम्ही हा व्लॉग नक्की बघा, उद्या दुसराही व्लॉग येईल. हा व्लॉग आज नक्की बघा तुम्ही सगळ्यांनी. आणि आता मला पण फ्रेश व्हायचं आहे, त्याच्यामुळे मी आता पप्पांना आजीला सरप्राईज दिला, जे आमचं आमचं ठरलं होतं आणि आता सगळं झालं आहे. आता आम्ही हा व्लॉग एंड करते. सो भेटूया परत नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आत्तापासूनचे जे हे होणार ना, व्लॉग्स होणार ना, त्याची हिरोईन आमची आई असणार आणि आम्ही सगळे विलन असणार आहे, कारण का आईच दिसणार आहे.
हाय कर.
हाय हाय. तर मी हा व्लॉग इथे एंड करते. सो आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळे व्लॉग बघायलाही सुद्धा विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.